बस. अहो पळाय काय झालंय? कुठं आहे?
मला ते बघितल्यावर चैन पडायचं नाही.
आत वर गेले पत्रे.
पत्र्यावर गेलंय?
हो, इथं पत्र्याच पान ठेवलं ना.
शेत आहे त्याच्यावर.
ह्या साईडला पोत्याच्या ह्याच्यात गेले.
दिसतोय का नाही?
नाही, आत गेले ह्या पोत्याच्या.
दिसत नाही.
होतं वर ह्याच्या हो, ह्याच्यात नाही, इथं गेले ती परत बाहेर झाले.
कसलं आहे काय?
धामण सारखं आहे आपलं, पिवळं चॉकलेट कलर असं बारीक बारीक आहे.
साईज केवढे?
साईज तरी असेल ह्या काठीच्या मापाच्या असेल.
खोड हे जरा शिडी धरा कसा अर्थ.
हां, खाली खाली अडचण काय
टाका खाली काय.
पोत्यापाशी इथं लास्ट झालं पाहिजे, पोत्यांच्या गाड्या आहेत अजून.
हा, इथं पोत्यापाशी तिथं कुठतरी आहे.
तिथे एका जागेवर बसतो.
एवढ्यातल्या एवढ्यात कुठं तर फिरणार.
होय,
मी आहे की अंगावर जरी पडले तर.
हो, ते घ्या.
काय झालं? चिमटा कुठं ठेवला? ना ना.
इथं बस. अहो पळाय काय झालंय? अहो मी हातात धरलाय की. या या या, पळू नका.
जाणार नाही, पहिले जरा गेले.
या या. काय काय करत नाही, या.
का पळत नाही म्हटला सकी? का गेला पळून?
अगं धरलं एवढं काय लांब तुम्ही उभा राहा की पळत.
मी हातात धरलाय जी.
मस्त आहे ती.
अंगाचं कशाने पाणी होत. मित्रांनो, आता आपण आहोत आंबकमध्ये. इथं तानाजी पांडुरंग पाटील आहे, त्यांच्या घरामध्ये हा साप बराच वेळ झाला येऊन वरती असा माळा केलाय, त्या ठिकाणी येऊन लपलेला होता. बऱ्यापैकी उंदरांच्या पाठीमागे हा साप घरामध्ये येतो. ज्या ठिकाणी उंदीर जास्त आहे त्या ठिकाणी हा साप येतोय. धामण जातीचा साप आहे, याला इंग्लिशमध्ये रॅट स्नेक बोलतात. रॅट स्नेक का बोलतात तर उंदीर जास्त खातो, उंदीर खाण्याचं मशीन आहे. माणसांच्याकडे जेवढं उंदराचं कंट्रोल होत नाही तेवढं प्रमाण कमी करण्याचं काम हे साप करतो. तुम्ही किती पण उंदराला औषध गोळ्या खाला, उंदीर कमी होत नाही, ती तेवढ्यापुरतं ते याचं बंद होते, परत आहे तसं आणखीन चालू. त्यामुळं ह्यो साप बिळकात हुडकून हुडकून उंदरं खातोय, त्यामुळे घराच्या आसपास असलं साप असायला पाहिजेत. त्यापासून भ्याचं काम नाही. बिनविषारी साप असतो ह्यो. जरी चावला तरी काय होत नाही, जरी चावला चुकून तरी एक धनुर्वाताचं इंजेक्शन घेतलं म्हणजे झालं, काय नाही त्याच्यापासून भीतीचं कारण. ओळखायचे एक खून म्हणजे ह्या पिवळ्या कलरचं येतोय आणि ह्याच्या अंगावर बघितलाय का असं काळ्या कलर आहेत बघा, आणि वरचा जबडा आणि खालचा जबडाची ही जी रेष आहे ती एकमेकाला जुळली आहे. त्याच्यामुळे ओळखायचं की ह्या साप धामण आहे. सगळ्यात जास्त लांबी ह्या सापाची येते, तोंडाकडे निमवत असतो, शेपटीकडे निमवत असतोय. त्यामुळे धामण ओळखायला काय फारशी अवघड गोष्ट नाही.
आणि सगळ्यात चपळ जातीचा हा साप आहे. एकदम स्पीडमध्ये निघून जातो. माणसाच्या म्हणजे आसऱ्याला पण थांबत नाही म्हणतात का नाही, ती ही गोष्ट आहे.
मालकीन बाई, फोटो काढायचा या.
अंबक येथील कंडक्टर मयामध्ये जो रॅट स्नेक पकडला आहे त्याला इथं आपण आणून निसर्गात रिलीज केलेला आहे.